नमस्कार, मी स्वराज सोस्या. आज आपण आलो आहे मोठ्याशा घरामध्ये. तर ही तिथली रांगोळी आणि पायऱ्यावर दिवे लावलेले आहेत. ही आमची सजावट दिवाळीबद्दल.
कसं करायचं?
हो, आमचे पण फोटो घ्या ना पण.
हो.
ते व्हिडिओ झाले, फोटो नाही काय आपले? फोटो लागतील आपल्याला.
हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे हा. चला, हे इथपर्यंत संपून जाते. आता मी तुम्हाला आता पुढचं दाखवतो. पाहू शकता तुम्ही बॅकग्राऊंड किती सुंदर आहे, ब्युटिफुल, खूप सुंदर आहे. हा एरिया खूप सुंदर, सुंदर, अति सुंदर. इथून पहा आपले कृष्णाजी किती चांगले दिसतात. लाइटिंग घर पहा कसं दिसते. लाइटिंग, घर, पाणी, पान, झाडं, फुले खूप आहे ते. असं एकदम जंगलसारखं वाटतं घरातून बाहेरून, पण हे आहे नक्की खूप सुंदर. आता मी तुम्हाला लक्ष्मीचं आतमधलं मंदिर दाखवणार आहे.
व्हिडिओचे स्नॅपशॉट काढता येतात. बरं, क्लिअर आहे, एकसारखंच येईल ते. हो.
व्हिडिओ काढू.
ठीक आहे, आता बाहेरचं करून घेतो.
हो, बाहेरचा रांगोळीचा करतानाचा एक घे.
जे फोटो पण घ्यायला, व्हिडिओ.
हो.
हा, घेऊन टाकू.
त्याचा फोटो पण, रांगोळीचा पहिले फोटो घेऊन घे आणि मग व्हिडिओ तयार कर असं.
पाहू शकते एवढे फुलं
तू बोलतोय का? का रे स्वराज?
हा?
सांगतोय का आपण कुठे आलेलो आहोत?
काय?
हा?
हो. हे कलाकार डिझाईन.
काय करतोय? काय करतोय? काहीच नाही, मोबाईल
हा आता व्हिडिओ. व्हिडिओ काढू शकतो ना? इथे देवघर आहे, देवघर. Thank you.